Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
राज्याच्या राजकारणात रोज नवे नवे अपडेट्स आणि गौप्यस्फोट घडत असताना आता उद्धव ठाकरेंच्या एका मुलाखतीची जोरात चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेच्या तुटलेल्या युतीसंदर्भात बोलताना मोठा गौप्यस्फोट केलाय आणि यात देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी खळबळजनक दावासुद्धा त्यांनी केलाय. देवेंद्र फडणवीस हे आदित्य ठाकरेंसाठी मार्गदर्शन करणार होते. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी मार्गदर्शन करून मी दिल्लीच्या राजकारणात जातो असं त्यांनी म्हटलं होतं, असा दावा उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये केलाय. इंडियन एक्सप्रेसला उद्धव ठाकरेंनी एक मुलाखत दिली आहे आणि या मुलाखतीत त्यांनी केलेल्या दाव्यामुळं वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. नेमक्या या चर्चा काय आहेत आणि यावरून नेमकं काय राजकारण रंगलंय हे पुढील काही मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. उद्धव ठाकरेंनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली आहे आणि या मुलाखतीत ठाकरेंच्या एका दाव्यामुळं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. सोबतच भाजप नेत्यांकडूनही उद्धव ठाकरेंच्या या विधानावर टीकेची झोड उठले. देवेंद्र फडणवीस आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी मार्गदर्शन करणार होते असा दावा शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी केलाय. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी मार्गदर्शन करणार आणि त्यानंतर मी राष्ट्रीय राजकारणात जाणार असं फडणवीसांनी म्हटल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये केलाय. भाजपनं मला माझ्याच लोकांसमोर खोटं पाडलं असंही ठाकरेंनी या मुलाखतीत सांगितलंय. अडीच अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाचं आश्वासन सुद्धा मला अमित शहांनी दिलं होतं, याचा पुनरुच्चार सुद्धा उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये केलाय. 2012 साली नरेंद्र मोदी आमच्या घरी आले होते. 2014मध्ये ते पंतप्रधान झाले. आम्हाला एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटलं, पण पुढे त्यांनी आपलं वर्तन बदललं. माझ्या वडिलांच्या निधनानंतर अमित शहांना वाटलं होतं की ते आता शिवसेनेवर घाव घालू शकतात, वापरा आणि फेकून द्या अशी भाजपची गॅरंटी आहे. 2019मध्ये त्यांनी माझ्यासोबत तेच केलं असं ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये म्हटलंय. आता ठाकरेंची ही मुलाखत समोर आली आणि यावर भाजपकडून टीका झाली नाही असं होऊ शकणार नाही. यावर भाजपच्या नेत्यांनी आता टीकेची झोड उठवली. भाजपचे आमदार अतुल भातखळकरांनी एबीपी माझाला दिलेल्या प्रतिक्रियामध्ये ठाकरेंवर जोरदार आरोप केलेत. त्यांनी म्हटलंय, उद्धव ठाकरे हे हताश आणि भ्रमिष्ठ आहेत. आज त्यांनी त्यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नव्हतं हे मान्य केले. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्रीपदासाठी ग्रूम करणार होते याचाच अर्थ सुरुवातीला ते मुख्यमंत्री होणार होते असा आहे. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्रीपदासाठी ग्रूम करणार होते याचाच अर्थ सुरुवातीला फडणवीस मुख्यमंत्री होणार होते असा याचा अर्थ आहे. उद्धव ठाकरे पहिल्या दिवसांपासून खोटं बोलतायत हेच या मुलाखतीवरून सिद्ध होते.
आदित्य ठाकरेंना ग्रूम करायला वर्ष दोन वर्ष तरी लागले असतेच, त्यामुळं ठाकरेंचा पहिला दावा खोटा ठरलाय असं भातखळकरांनी म्हटलंय. दुसरं, मला शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचंय हे जे ठाकरे त्यावेळेला सांगायचे हे सुद्धा खोटं ठरलंय, त्यांना आदित्य ठाकरेंनाच मुख्यमंत्री करायचं होतं हे यावरून सिद्ध झालंय असा आरोप भातखळकरांनी लावलाय. त्यामुळं 2019ला ठाकरेंनी जो महाराष्ट्राच्या मतदाराशी दगाफटका केला तो स्वतःसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी केला, हा जो आरोप आम्ही वारंवार करतोय तो आज उद्धव ठाकरेंनी स्वतः मान्य केलाय असं सुद्धा भातखळकरांनी म्हटलंय. 2019च्या निवडणूक प्रचारामध्ये मी पुन्हा येईन हे देवेंद्र फडणवीसांचं वाक्य चांगलंच गाजलं होतं. मात्र 2019ला काही ते घडू शकलं नाही. मात्र 2022मध्ये ते घडलं. दोन पक्ष फोडून एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि शिवसेना फुटली. यानंतर दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो असं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलं. त्यावरही पाठीमागे उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केला होता. काही लोकांना कसला अभिमान असतो, आम्ही दोन पक्ष फोडून आलो, अरे घरफोडे आहेत तुम्ही, यांना घरफोडीचं लायसन देऊन टाका असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला होता. आता पुन्हा एकदा भाजप विरुद्ध ठाकरेंची सेना यांच्यातील फुटीवरून संघर्ष लोकसभेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं पेटण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि भाजपची वर्षानुवर्षांची युती 2019ला तुटल्यानंतर एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंडखोरी केली होती आणि त्यानंतर आता ते भाजपसोबत युतीमध्ये आहेत. शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यावरून अजूनही नवनवे गौप्यस्फोट सातत्यानं समोर येत आहेत. यावर खुद्द अमित शहांनी सुद्धा भाष्य केलं होतं. अजून यामागे नेमके काय काय गौप्यस्फोट दडलेले आहेत हे खरंच उत्सुकतेचा विषय आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.